हाय हाय कर ग. हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ ना. हाय.
बाहेर आली की बघायचं दिसतं.
तर बघा, आज आम्ही चाललोय बाहेर तळ्यावर. खूप थंडी आहे म्हणून आम्ही आता उन्हाचं असं फिरायला आलोय. तर थंडीच्या दिवसात जरा उन्हात बाहेर यायला बरं वाटते. तिकडं मामी पण आहेत आमच्या मागं. इकडं बघा मामी, बघितलं तर इकडं बघा. ए, इकडं बघ पडू, आपल्याला काय करायचं सांग. तर पीठ आमच्याकडं चपात्याचं जरा जास्तच भिजलं होतं. तर बघा, आम्ही ते पीठ आम्ही दाखवा की. हा बघा, एवढं पीठ घेऊन आम्ही आता तळ्यावर चाललोय. माशांना टाकतो खायला सगळं. तर आता बघाच तुम्ही पुढं गेल्यावर आम्ही व्हिडिओ दाखवतो तुम्हाला तिथं गेल्यावर. हां हां, माशांना माशांना. कुकू आलाय. कुत्र्यांना कशी करते बघा.
हाड म्हण पिलू.
हाव हाव.
हाड हाड.
ते बघा, इकडे भट्टीवाले कामाला आले. त्यांचा पण घेणार आहे मी एक दिवशी व्हिडिओ पूर्ण. काम करायला लागलेलं सगळं सगळं साफसफाई केली मामी ह्यांनी बघा मस्त एकदम.
कालच केली मीन पलू आलता तेव्हा.
हम्म.
सगळी माणसं.
आपल्या आपल्या कुपी बांधायला लागलेत ते सगळ्या. हे बघा कसं तळ्यावर कसं काम चालू आहे सगळं भारी. लय मस्त झाले आमच्या इकडं आता तळ्यावर. बघू शकता तुम्ही सगळे बघा.
त्या झोपड्या तिकडं बांधल्या.
हां, ते बघा झोपड्या तिकडं झोपड्या बांधल्यात.
त्या दोघाची.
हे बघा, इकडं सगळी कामं करायला लागलीत.
माती नेऊन ठेवा पाहिजे म्हण.
हां हां, म्हणजे मामीचं प्लॅन चाललाय की माती न्यायचं इथून.
पिशवी भरून माती नेऊन ठेवा. माती न्यायची.
आणि काय करणार त्या मातीचं मामी?
पहिले इथं आणल्या होत्या का, त्याची माती उरलेली बघा ना, काळी चिकट माती.
हां, तर मग तुम्ही काय करणार त्या हातच्या झाडं लावायला?
झाडं लावायची आपल्याला.
तर बघा, मम्मीला ते झाडं लावायला माती पाहिजे. त्यात काय विचारायचं, झाडं लावाय किती घेतात माती? हां, किती लागते अशी झाडं लावायला? हां, थोडी न्यायची आपली, तिथं कोण काय बोलायला लागले.
लागते. पिशवीत भरून ठेवायचे, झाडं लावली नाहीत पण अजून लावायचे.
हां, पिशवीत भरून अजून लावायची. हां, तर हे बघा, आता आमचं तळं आलेलं आहे तिकडं बघा.
हम्म.
तर अशा प्रकारे आम्ही आता खाऊ तिथं टाकणार आहेत मच्छीला. बघू आता कसं कसं होत आहे ती. मी पण बसली आता काकाला. होय बोलू, तू टाकती माशाला खायला. त्या का मामी कासवं कशी वर येऊन बसतेत बघा. त्या का त्या ह्याच्यावर बघितलं का, त्या लाकडावर, लाकडावर बघा ना त्या, त्या बघा, दिसलं का?
हो हो हो.
तर हो का तळ्यावर आम्ही आलेलो आहेत आता.
हो ना, इकडे पिलू.
का
आणि हे काय साप आहे का काय?
साप नाही, काठी आहे.
काठी आहे.
हां, आता मामीकडे देते जरा हिला.
व्हिडिओ काढू.
हा, हे बघा मामीकडे दिले आता. चला हो का, आता मी आता टाकणार आहे तळ्यामध्ये.
टाका, मी काढते मग.
हे पीठ आणलेलं आहे,
बघा आमची मनू आता मच्छीचा खाऊ मच्छीला टाकायला.
खाऊ आणलाय मच्छीला.
हे बघा मच्छा, हे बघा किती बारीक मासे आहेत.
बघा किती बारीक मासे येतात मामी बघा,
हे बघा.
मोठे पण येतील आता बघा मामी.
हे बघा.
म्हणून आमची मांडी घालून बसली.
बघा ना, उन्हाला बरं वाटतंय ना मामी. हे बघा. ते बघा.
म्हणून.
बघा मामी, किती मोठे मोठे निघायला लागले कुठून कुठून. ते बघा पिल्ली.
बघा माशाचे पिल्ले किती आहेत.
पिल्ले सोडलेत मामी मच्छीला. हे बघा, ते बघा. बापरे मामी, किती. मामी, तुम्ही टाका, मी झूम करून दाखवते, ते दिसणार नाही त्यांना. हे बघा, हे झूम केलंय आता. बघा, तुम्हाला दिसतंय का ह्याच्यामध्ये बारीक ते किती थर आहे पिल्ल्यांचा? दिसला का? पीठ टाका मामी. बघा कशी आहेत बघा. बघा आता मामी, आता मामीने घेतलंय पिठाचं, तर मामी टाकीने बघा. अहो मामी, जरा बारीक गुळ टाका. त्या बघा, बघा, त्या बघा, किती आले त्या बघा.
बापरे म्हणू किसले मासे आले ते.
नुसतं ते बघा. हा ना. बी सोडले मामी. ते नाही का, ते कोणची मच्छी ती माहिती का? रूपचंद मासा नाही का, तो लाल हलव्यासारखा असतोय, ती मासा आहे.
नवीनच खोप आली नाही.
हा, तर ती मासा सोडलाय. हे बघा, आम्ही असं बसणार आहेत आता मस्त आणि बघणार आहेत कसे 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 कसे. अहो, बापरे, <laughs> लईच मच्छी आहे ना मामी. दिसते का ह्यातनं? नाही दिसत एवढं.
कसं कुठून नाही दिसत त्याच्यात.
ह्याच्यात घरी गेल्यावर दिसेल मामी आपल्याला, अंधारात, उन्हात दिसा नाही आता. हा हा हा.
पाणी.
हा हा, बोल बोल ग बाय, मच्छी बोल ग. तर कसं बसले हो का मच्छी बघायला. तेव्हा तिकडे शाळा आहे, ती दिसली का? शाळा आहे तिकडं. तर सगळं तलाव स्वच्छ झालेला आहे आमचा असा आहे बघा.
धुवून काढले सगळं.
एकदम स्वच्छ तलाव झालेला आहे. आता लोक घाण करायला तयारच असतात तरी पण आता इकडं चौकीदार बसवला ना आम्ही एखादा, <laughs> मग पुन्हा नाही यायचं. हा पाणी आणि एकदम आमच्या घराजवळच तळ आहे ही बघा. आमच्या एकदम असं तिकडं बिल्डिंग दिसतात का मागं? तेव्हा का ती पिवळी, ती आमची बिल्डिंग आहे. आणि त्याच्या अगदी 5 मिनिटं पण लागत नाहीत आमच्या इथं इथवर यायला. पाच मामी, 2 मिनिटात येतो ना आपण इथपर्यंत?
हा.
2 मिनिटच लय झाले आम्हाला इथपर्यंत यायला. संध्याकाळी बसायला,
काय मासे आले.
गप्पा मारायला. पुढं टाका ना जरा, मोठे मोठे येतात तिकडं. त्या बघा.
बघ कशी पळत.
अरे बापरे, नुसतं चमकच आहे नुसती त्या माशांची. काय हलायला लागले पाणी. आव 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 आव, बोल ग बाई तू. माशा आलेत म्हणा, लय माशा आलेत म्हणा. इकडं बघ ना, फोटो मध्ये बघ ना. हा, माशा आलेत म्हणा, लय माशा आलेत म्हणा आमच्याकडं. <laughs> फोटो मध्ये बघ ग बाय. हा हा, बघ बघ, मामीला बघ. मामी कशी पीठ टाकायली बघ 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 बघ.
पल पल.
<laughs> मामी टाकी ती माशाला पीठ बघा. तसं आम्ही इथं म्हणजे आता नाही टाकू देणार आता मामी पुढून काही इथं आता. ते सगळं काम तळ्यावर काही बी दहावे तेरावे करतात. आता इथून पुढं आता सगळं असलं बंद होणार आहे इथं करायचं, कारण हे तळ घाण करून टाकतात. आताच तुम्हाला मागे व्हिडिओ टाकले होते बघा मी, ते तळं खांदताना स्वच्छ करताना सगळं उन्हाळ्यात शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत. JCBनं सगळं खांदून नीट केलंय तळं सगळं.
तर तुम्ही बघू शकतात कसं मस्त एकदम स्वच्छ तळं झालेलं आहे आमचं असं. हा, आणि हे बघा, उन्हाला मस्त असं बसलेलो आहेत आम्ही. आजी नाती, आजी नाती, ए आजी नाती. पाय नाही लावायचा, पाय नाही लावायचा. हाय कर ग, हाय हाय कर ग बाय, हाय. चला, झालं पीठ टाकायचं.
टाकलं बाय, सगळं टाकलं.
सगळं टाकलं आता पीठ. चला घरी. टाटा कर ग बाय, टाटा कर, बाय.
बाय.
चला चला. बघा भाकरी त्या झाडाला कशा टांगून ठेवल्या. पिशव्या दुपारचं जेवायला.
रोडचं काम चालू आहे ना.
हां, चला आता आम्ही चाललो घरी. बघा हळूहळू तिथपर्यंत पोचू आपलं 2 मिनिटात. टाटा.
टाटा.
बाय बाय बाय.
टाटा.
हा, इकडं बघ, हे बघ, हे बघ, इकडं बघ.
टाटा.
हा हा, दिसलं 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 दिसलं. लय हुशार झाली पोरगी. लयच गुन्हाचं झालंय, लयच गुन्हाचं झालंय. चला, आलो आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये आता सावलीला. जरा ऊन खाऊन आलो, आता बरं वाटतं जरा बाहेर गेल्यावर. पोरगी आमची लाल झाली, लाल लाल तोंड झालंय सगळं. दाखव ग तोंड, दाखव गाल गाल. हा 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 हा, लाल झालेत गाल, उरलेत मामी गाल सगळं. कसं करावा. चला, घरात आलेलो आहेत आम्ही आता. बघू आता आमच्या पडूची मम्मा काय करते. अरे, पडूच्या मम्माची देवपूजा चाललीये. आम्ही आलो तळ्याहून फिरून. हे बघ, कुठे गेलते विचार.
कुठं गेली होती तू? कुठं गेलेली? कुठे?
मच्छीला खाऊ टाकला म्हणा.
सकाळी.
मच्छीला खाऊ टाकला म्हणा आम्ही. आम्ही खाऊ टाकला. य धनू आली, धनू, ते बघ धनू आली. धनू धनू. चला बाय करा, टाटा, सी यू. ठेवा, लाईक करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करा.
कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला? आम्ही माशांना पीठ टाकलं, मासे बघितले का, दिसतेत का सांगा तुम्ही कमेंट करून. दिसले का? लई बारीक होते ते, दिसतील का नाही काय माहीत नाही. ठीक आहे, चला बाय. आता बाय करायला हात हलवाई नाही हो का, कोपऱ्यात धरला एक पिल्लू.